दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नांदगाव पोलिसांनी गावठी दारू हातभट्टी विरोधात कारवाया करायला सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर नांदगाव येथील वाखारी येथे अवैधरित्या सुरू असलेली गावठी दारू हातभट्टी नांदगाव पोलिसांनी उद्ध्वस्त केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की वाखारी येथे गावठी दारू पाडण्याचे काम सुरू असल्याची गुप्त माहिती नांदगावचे police निरीक्षक प्रीतम चौधरी यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने कारवाई करत असताना यात एकूण 30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच 10 प्लास्टिक ड्रम, हातभट्टीसाठी लागणारे साहित्य, नवसागर रसायनयुक्त मिश्रण वस्तू देखील ताब्यात घेण्यात आलाय. या संदर्भात नांदगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून या कारवाईमुळे अवैध धंदा व्यावसायिकांचे धाबे चांगलेच दणाणलेत. या कारवाईमुळे नांदगाव पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, नांदगाव.